कडू कारलं तुपात तळलं, साखरेत घोळलं तरी पण ते कडू ते कडूच, पण ह्याची भाजी मात्र खूप छान लागते. आणि आज मी तुम्हाला दाखवते कारल्याची भाजी. साधारण तीन टेबलस्पून आपण तेल घेतोय. तेल गरम होऊन द्यायचंय. तेल तापलंय, आपण ह्याच्यामध्ये अर्धा टीस्पून राई घेतोय, पाव चमचा हिंग. आपण इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालतोय, थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा हळदी पावडर. थोडंसं होऊन द्यायचंय, कांदा थोडा मऊ होऊन द्यायचाय. आपण इथे पाव किलो कारलं घेतलंय आणि त्याच्या अशा चकत्या करून घेतल्यात बारीक बारीक. आणि ह्या कारल्याला ना मीठ लावून ठेवायचं, व्यवस्थित हे धुवायचं, कापायचं आणि मग कापल्यावरती ह्याला एक अर्धा चमचा मीठ लावून ठेवून द्यायचं की त्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे काय होतं, कारल्याचा कडवटपणा कमी होतो. तर आता आपण ह्याला पाणी सुटले तर आपण घट्ट पिळून घेऊया. आता आपण तीन टेबलस्पून किसलेलं खोबरं घेतोय, ओलं खोबरं आहे. एक टेबलस्पून मिक्स मसाला तुमच्या घरी जो असेल तो, मीठ चवीप्रमाणे, पण आपण हे लक्षात ठेवायचं आहे की आपण अगोदर कारल्याला मीठ लावलेलं आहे तर थोडंसं कमी घालायचं आहे. अर्धा टीस्पून साखर, थोडंसं पाणी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन एक पाच ते दहा मिनिटं शिजून द्यायचं आहे कारलं शिजेपर्यंत. बघूया आपली भाजी शिजली आहे का. छान ड्राय झाली आहे. कारलं शिजलंय का बघूया. कारलं पण शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका बाउलमध्ये काढूया. karlyachi bhaji तयार. तुम्हाला जर कारलं आवडत असेल तर उत्तमच, आणि जर आवडत नसेल तर ही रेसिपी केल्यावर नक्की आवडायला लागणार आहे. तेव्हा करून बघायचंय आणि Ruchkar Mejwaniला सबस्क्राईब करायचंय.